राष्ट्रीय एकात्मता व जातीय सलोख्यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सवाची संकल्पना उदयास आणली. त्याच परंपरेनं गणेशोत्सव दरवर्षी भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून सुरू होतो. घरगुती गणेश मूर्तीचं विसर्जन पाचव्या दिवशी करण्यात येतं, तर सार्वजनिक गणेशोत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा करण्यात येतो. विविध लोकोपयोगी उपक्रमांचं तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. भक्तिमय व चैतन्यमय वातावरण गणेशोत्सवामुळे निर्माण होतं. आबालवृद्धांपर्यंत सर्वजण या निमित्तानं एकरूप होऊन भक्तिभावात तल्लीन होतात. दत्तवाड, घोसरवाड, हेरवाड, दानवाड, टाकळीवाडी परिसरात मोठ्या श्रद्धेनं व उत्साहानं घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींचं पारंपरिक वाद्याच्या गजरात तसेच डॉल्बी लावून मोठ्या थाटामाटात मिरवणुकीनं प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान टाकळीवाडी व कुरुंदवाड येथील कुंभारवाड्यात गणेशमूर्ती नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. दत्तवाड बाजारपेठेबरोबरच ग्रामीण भागातील दुकानांमध्ये सजावटीचे साहित्य, लाईट, माळा, फुले, हार, फळांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात लावलेले दिसून येत होते. दत्तवाडमधील श्री दत्त गणेशोत्सव मंडळ यंदा रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत आहे. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला डॉल्बीला फाटा देत धनगरी ढोल, बँड पथक, वारकरी मंडळ अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुकीनं गांधी चौकातून दत्तनगर येथील मंडपात प्रतिष्ठापना करण्यात आली. श्री नृसिंह गोविंदा पथक कुटवाड यांनी चौका चौकात सलामी देत आपलं कसब दाखवलं. मराठी S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.